Sunita Williams या अखेर पृथ्वीवर परतल्या आहेत. नुकतंच त्यांचं लँडिंग जे आहे ते झालेलं आहे. डॉल्फिन्सनी त्यांचं स्वागतही केलेलं होतं. एका आठ दिवसांच्या मोहिमेसाठी सुनीता विलियम्स या अंतराळात गेल्या होत्या, मात्र त्यांचा तो प्रवास नऊ महिन्यांमध्ये बदलला आणि या नऊ महिन्यांमध्ये सुनीता विलियम्स या तिथं स्पेस स्टेशनमध्ये काय काय करत होत्या त्या सगळ्याची माहिती त्यांनी म्हणजे नासानी त्यांच्या ऑफिशियल हँडलवरती शेअर केलेली होती. त्यामध्ये सुनीता विलियम्स यांनी त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर अनेक विविध सण जे आहेत ते साजरे केलेले होते. त्याचबरोबर जो रिसर्च आहे तो त्यांनी केलेला होता, जो स्पेस वॉक असतो तो त्यांनी कंप्लीट केलेला होता. हे सगळं करत करत त्यांनी नऊ महिने पूर्ण केले आणि आता Sunita Williams या पृथ्वीवरती पुन्हा आलेल्या आहेत किंवा त्यांचं लँडिंग जे आहे ते झालेलं आहे. पण प्रश्न असा आहे की आता या नऊ महिन्यांमध्ये त्यांनी तिथे जे केलेलं काम आहे ते तर आता कंटिन्यू होईल, कारण दुसरे ॲस्ट्रॉनॉट्स जे आहेत ते आता तिथं पोहोचलेले आहेत. पण सुनीता विलियम्स या आता पुढं काय करणार आहेत, आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्या काय करणार आहेत, कारण अंतराळामध्ये राहणं हे आपल्याला वाटतं तितकं अजिबात सोपं नाहीये आणि याचा त्यांच्या तब्येतीवरती अनेकदा परिणाम होत असतो. आता Sunita Williams यांचा पुढचा प्रवास कसा असणार आहे किंवा कसा असू शकतो हेच आपण आज या व्हिडिओमधनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. Sunita Williams या आता नऊ महिन्यांनंतर परत तर आलेल्या आहेत, पण पुढचे काही दिवस त्यांना त्यांच्या तब्येतीसाठी द्यावे लागणार आहेत. नासाकडून अर्थातच ती काळजी जी आहे ती त्यांची घेण्यात येते किंवा त्यांच्यावरती जे उपचार करावे लागतात, जे रिहॅबिलिटेशन प्रोग्राम करावा लागतो तो नासाकडनं केला जातो किंवा त्यांना जे बेस्ट डॉक्टर्स आहेत ते पुरवले जातात, त्यांची तब्येत जी आहे ती नीट राहावी याच्यासाठी. पण स्पेसमध्ये गेल्यानंतर जेव्हा तुम्ही पृथ्वीवर परत येता त्यावेळेला तुमच्या शरीरात नेमके कुठले कुठले बदल झालेले असतात किंवा तुम्हाला पुन्हा एकदा नॉर्मल्सीला येण्यासाठी काय काय करावं लागतं ते आज या व्हिडिओतनं आपण समजून घेणार आहोत. स्पेसमध्ये असताना सर्वात चिंताजनक परिणामांपैकी एक असतं ते म्हणजे हाडे आणि स्नायूंचं आरोग्य बिघडणं. I S एसमध्ये मायक्रोग्रॅव्हिटीमुळे अंतराळवीर जे आहेत ते तरंगत असतात आणि त्यांच्या शरीरात लक्षणीय बदल होतात. पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण सतत स्नायू आणि हाडांना गुंतवून ठेवतं, म्हणजे त्याच्यामुळे आपल्या हाडांचा, मसल्सचा एक्सरसाइज होत राहतो. पण अंतराळात ह्या शक्तीशिवाय स्नायू कमकुवत होतात आणि हाडांची जी डेन्सिटी असते ती कमी होत जाते. अंतराळवीरांची दर महिन्याला साधारण एक टक्का बोन मास डेन्सिटी कमी होते, म्हणजेच काय तर हाडांची झीज होऊ लागते. विशेषतः पाठीचा कणा, कंबर आणि मांडीचा भाग कमकुवत होतो, ज्यामुळे परतल्यावर फ्रॅक्चरचा धोका वाढतो. यामुळेच ते कठोर व्यायाम करतात, ज्यामुळे त्यांच्या मोहिमेदरम्यान ताकद आणि हाडांचं आरोग्य राखण्यास मदत होते. अंतराळवीरांचा पाठीचा कणा अनेकदा स्पेसमध्ये लांबतो, म्हणजेच अंतराळात काही इंच उंची जी असते ती त्यांची वाढते किंवा त्याच्यात वाढ होऊ शकते. पण पृथ्वीवर परत आल्यानंतर ही तात्पुरती उंचीची वाढ नाहीशी होते. बहुतेकदा पाठीचा कणा पुन्हा ॲडजस्ट करतो स्वतःला, पण त्यावेळी पाठ मात्र दुखत असते.
म्हणजे हे किती इंटरेस्टिंग आहे बघा की आपण जेव्हा स्पेसमध्ये असतो किंवा ह्युमन बॉडी जेव्हा स्पेसमध्ये असते त्यावेळेला तुमची उंची वाढल्यासारखं वाटतं, कारण तुमचा स्पाईन जो असतो तो कुठेतरी एक्सपॅन्ड झालेला असतो. पण तुम्ही पृथ्वीवर जेव्हा पुन्हा येता त्यावेळेला पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या नॉर्मल हाईट तुमची जी असते ती झालेली असते. अंतराळवीर चालण्याऐवजी तरंगत असल्यानं अंतराळवीरांच्या पायांना घर्षण होण्याची किंवा प्रेशरची सवय राहत नाही. त्यामुळे कॅलस किंवा जी त्वचा आपल्या पायांना प्रोटेक्ट करत असते किंवा आपल्या पायावरती अनेकदा आपण बघतो की एक हार्ड सरफेस जो आहे तो तयार झालेला असतो आणि तो आपल्या पायांना जपत असतो, पण हीच जी त्यांची त्वचा असते ती मऊ पडते आणि त्याच्यामुळेच ती सोलवटली जाते आणि त्याला बेबी फीट असं म्हटलं जातं, कारण अगदी लहान बाळाच्या पायासारखं तुमची जी स्किन असते ती त्यावेळेला होते. यातून बरं होण्यासाठी अंतराळवीरांना हळूहळू रिकंडिशनिंग प्रोसेसमधून जावं लागतं. म्हणजेच काय तर टेक्स्चर्ड ज्या जागा असतात त्याच्यावरती अनवाणी चालणं असेल किंवा त्यांना जो होणारा त्रास आहे तो कमी करण्यासाठी पायांची मालिश करणं असेल किंवा त्यांच्या पायांच्या स्नायू आणि त्वचेला बळकट करण्यासाठी व्यायाम करणं असेल, हे सगळं करणं गरजेचं असतं, जे त्या रिकंडिशनिंग प्रोसेसचा एक भाग असतं. Sunita Williams यांनी घेतलेल्या I S एसच्या दीर्घकाळाच्या प्रवासामुळे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधात सुद्धा अनेक बदल जे आहेत ती होण्याची शक्यता असते. अनेकदा अंतराळवीर जेव्हा स्पेसमध्ये असतात, अंतराळात असतात, त्यावेळेला हे बदल जे आहेत ते होताना आपल्याला बघायला मिळतात. पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण असणं हे खरं तर किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला हे सगळं बघितल्यानंतर कळतं किंवा याबद्दल वाचल्यानंतर कळतं, कारण पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण असल्यानं आपल्या शरीरातलं जे रक्त, पाणी यासारखे आपले शारीरिक द्रव जे आहेत ते सगळे खाली खेचले जातात, त्याच्यामुळे एका समान पद्धतीनं डिस्ट्रीब्यूट होत असतात आपल्या शरीरामध्ये. पण सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात किंवा मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये तो एक ग्रॅव्हिटेशनल पुल जो आहे तोच नसतो, त्यामुळे हे फ्लुइड्स असतील, हे द्रव जे असतील ते डोक्याकडे वरच्या दिशेनं सरकायला सुरुवात होते. या फ्लुइड्सच्या रिडिस्ट्रीब्युशनमुळे चेहऱ्यावरती सूज येणं, नाक बंद होणं आणि आपल्या स्कलमध्ये प्रेशर डेव्हलप होणं हे सगळं होत असतं. त्याचवेळी खालच्या शरीरात म्हणजे लोअर बॉडीमध्ये हा सप्लाय होत नसल्यानं अंतराळवीर यांचे पाय हे कायम बारीक आणि कमकुवत झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. याला puffy head bird legs syndrome असं म्हटलं जातं. याचा प्रतिकार करण्यासाठी अंतराळवीरांचं रिहॅबिलिटेशन केलं जातं. म्हणजेच काय तर त्यांना लोअर बॉडी स्ट्रेंथ ट्रेनिंग आणि एन्ड्युरन्स वर्कआउट्स जे आहेत ते करावे लागतात. I S एसच्या सूक्ष्म गुरुत्वाकर्षण वातावरणात गुरुत्वाकर्षणाविरोधात रक्त पंप करण्यासाठी हृदयाला पृथ्वी इतके कठोर परिश्रम करावे लागत नाहीत. या कमी झालेल्या कामामुळे हृदय जे आहे आपलं ते कुठेतरी वीक होतं किंवा त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल चेंज जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. अभ्यासातून किंवा रिसर्चमधून आतापर्यंत असं दिसून आलंय की विस्तारित अंतराळ मोहिमांमध्ये म्हणजे जसं जसं Sunita Williams यांची मोहीम आठ दिवसांची होती पण ती नऊ महिन्यांपर्यंत गेली, तर असं जेव्हा होतं त्यावेळेला अंतराळवीरांचं हृदय हे सुमारे नऊ पॉईंट चार टक्के अधिक गोलाकार बनतं. म्हणजेच त्याचं जे स्ट्रक्चर आहे, त्याचा जो शेप आहे तो चेंज होतो, ज्याने रक्त पंप करण्यासाठी जी आपली क्षमता असते त्याच्यावर त्याचा परिणाम होतो, पण ते टेम्पररी असतं आणि इव्हेंच्युअली म्हणजे तुम्ही जेव्हा पृथ्वीवर परत येता त्यानंतर तुमचं हार्ट जे आहे, तुमचं हृदय जे आहे ते पुन्हा एकदा नॉर्मल्सीला येऊ शकतं असं म्हटलं जातं. पण जर तसं झालं नाही तर लॉंग टर्ममध्ये कार्डिओवॅस्क्युलर इश्यूज जे आहेत ते होऊ शकतात असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यामुळे Sunita Williams यांनी एक मोठी मोहीम जी आहे ती पूर्ण केलेली आहे. ती मोहीम पूर्ण करून त्या पृथ्वीवर पुन्हा आलेल्या आहेत. इतकंच नाही तर त्यांच्या येण्याचा आनंद हा फक्त त्या जिथे राहतात त्या अमेरिकेमध्ये नाही तर देशभरात, जगभरामध्ये जो आनंद आहे तो सेलिब्रेट केला जातोय. त्याचबरोबर गुजरातमध्ये जिथे त्यांचे नातेवाईक आहेत त्यांनी सुद्धा त्यांचा हे जे रिटर्न आहे ते सेलिब्रेट केलेला आहे किंवा त्या पृथ्वीवर पुन्हा आल्या त्याचा आनंद त्यांच्याकडनं व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे Sunita Williams यांना आता पुढचे काही दिवस त्यांच्या तब्येतीवरती फोकस करावा लागणार आहे किंवा त्यांची तब्येत त्यांना सांभाळावी लागणार आहे. त्याच्यासाठीची जी रिहॅबिलिटेशन प्रोसेस असते किंवा जे व्यायाम असतात, डाएट असतं, म्हणजे पृथ्वीवर परत आल्यानंतर पृथ्वीवरचं असलेलं गुरुत्वाकर्षण याच्याशी त्यांचं शरीर जे आहे ते कसं डील करेल आणि ते नॉर्मल्सीला आणण्यासाठी म्हणून जे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या करण्यामध्ये Sunita Williams यांचा वेळ जाणार आहे किंवा तो वेळ त्यांना द्यावा लागणार आहे. आणि म्हणूनच खरं तर त्यांचं काम जे आहे ते किती अवघड आहे याच्यातनं स्पष्ट होतं, कारण स्पेसमध्ये जाऊन स्पेसमध्ये राहणं आणि फक्त आठ दिवस नाही तर आठ दिवसांची मोहीम नऊ महिने झाली, ती नऊ महिन्यांची मोहीम त्यांनी पूर्ण केली आणि आता त्या परत आलेल्या आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यामुळेच त्यांचं जगभरात आपल्याला कौतुक होताना बघायला मिळतंय. पण स्पेसमध्ये राहणं हे किती अवघड आहे हे याच्यातनं स्पष्टही होतं. अशाच ट्रेंडिंग विषयांवरचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील आणि बघायचे असतील तर Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर रोजच्या बातम्या, रोजचे अपडेट्ससुद्धा तुम्हाला Mumbai Takवर बघायला मिळतील.